त्रंबकेश्वर येथे नैसर्गिक धबधबे व डोंगरदऱ्या पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र झाले असून त्यामुळे त्रंबकेश्वर ते नाशिक हा रोड अतिशय मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असते. त्यातच निसर्गप्रेमींची मोठी हुल्लडबाजी रस्त्याने युवक करत असतात. त्याचा फटका काल त्रंबकेश्वर बेझे फाटा येथे झालेल्या अपघातात दोन युवक ठार झाले. त्यामुळे अंबड गावात शोककळा पसरली. अंबड गावातील पंकज दिलीप दातीर वय वर्ष एकतीस व अभिषेक ज्ञानेश्वर घुले वय वर्ष तीस अशी या युवकांची नावे आहेत. त्यांची कार रस्त्यावरील दुभाजकाला धडकल्याने रात्री अकरा वाजता अपघात झाल्याचे समजते. या दोन्ही युवकांचा अंबड स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मयत पंकज हा अंबड औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत अधिकारी होता. त्याच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. मयत अभिषेक याच्या पश्चात आई, वडील, बहीण, भाऊ असा परिवार आहे. पावसाळ्यात त्रंबकेश्वर येथील आजूबाजूचा परिसर पाहण्यासाठी अनेक नागरिक गर्दी करत असतात. त्यामुळे शासनाने उपाययोजना करून योग्य ते नियोजन करावे अशी नागरिकांची मागणी आहे.